किनवट तालुक्यातील वनपरिक्षेत्र कार्यालय माडवी अंतर्गत सारखणी घाटातील जंगलातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील वन तपासणी नाक्याच्या काही अंतरावरच अज्ञात वाहनाच्या धडकेत सत्तावीस ऑक्टोबरला रात्री साडेआठ ते नऊ वाजेच्या दरम्यान बिबट्या जातीचा वाघाचा मृत्यू प्रकरणी संबंधित सहाय्यक वनरक्षक किनवट आणि वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना बडतर्फ करून वरिष्ठ स्तरावरची समिती नेमून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राठोड यांनी वरिष्ठांकडे केली आहे. तेवीस दिवस होऊन सुद्धा अद्यापही कोणतीही कारवाई करण्यात आली नाही आणि अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू पावलेल्या बिबट्याचे शव घटनास्थळावरून गायब झाल्याचं उघडकीस आल्यानं वन अधिकारी कर्मचाऱ्यांकडून वाघाचा शवशोध मोहीम राबविण्यात आली, तरी देखील आज तागायतपर्यंत वाघाचे शव अद्यापपर्यंत प्राप्त न झाल्यामुळे संबंधित कर्मचारी यांना शासनाच्या मुख्यालयात राहण्याचे सक्तीचे आदेश असून सुद्धा अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्यानं वनावरील नियंत्रण कसे आहे यातून दिसून येत आहे. तेव्हा संबंधित दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यास बडतर्फ करून फौजदारी कारवाई करण्याची मागणी मनसे जिल्हाध्यक्ष रवी राठोड यांनी जिल्हाधिकाऱ्यांसह मुख्य वनसंरक्षक आणि उपसंरक्षक यांच्याकडे केली आहे.
नमस्कार, रवी मी रवी राठोड, मनसे जिल्हा अध्यक्ष, नांदेड. बिबट्याच्या रस्ते अपघातामध्ये म- दुर्दैवी मृत्यू होऊन आज बावीस ते तेवीस दिवस होऊन सुद्धा आजपर्यंत वन विभागातील कुठल्याही अधिकाऱ्यावर कारवाई नाही. जर कदाचित यांच्या वन विभागातील एखाद्या अधिकाऱ्याच्या घरातील व्यक्तींसोबत अशी दुर्घटना घड घडली असती तर यांनी प्रथमदर्शनी किंवा प्रथम सूचना म्हणून पोलीस स्टेशनला हे अज्ञात वाहनांविरुद्ध हे फिर्याद दिले असते. आतापर्यंत यांची अज्ञात वाहनाविरुद्ध व कुठल्याही पोलीस ठाण्याअंतर्गत फिर्याद यांनी दिलेली नाही किंवा त्या रस्त्यावर, त्या महामार्गावर कुठलाही प्रथमदर्शनी असा फलक लावलेला नाही की इथं जंगली प्राण्याचा वास आहे असा कुठलाही असा प्रथमदर्शनी लावलेला नाही. आज आम्ही इथं वर्षानुवर्ष या परिसरामध्ये राहत असताना मंथली म्हणजे मासिक हे इथं शेकडो तक्रारी जंगलाच्या संदर्भात, वृक्षतोडीच्या संदर्भात, विकास कामाच्या संदर्भात अनेक तक्रारी होतात. पण शेकडो तक्रारी होऊन सुद्धा कुठल्याच आजच्या घडीला कुठल्याच वन अधिकाऱ्यावर किंवा कर्मचाऱ्यावर कारवाई झालेली नाही. ही सर्व मिलीभगत हे वरिष्ठाकडून यांची पाठराखण केली जाते. यासाठी जर समजा कुठल्याच प्रकारचा आजपर्यंत कारवाई होत नसेल तर महिन्याच्या अखेरीपर्यंत, या महिन्याच्या अखेरीपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही तर मनसे ही वन खात्याच्या विरोधात ही आंदोलन करेल.
प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.